Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि सकाळचे 8:45 होतात, जस्ट उठली आहे मी. 8:45 नाही, 8:45 होतात, जस्ट उठली आहे मी. आणि आता कुठल्याही गोष्टींचं काही रूल्स आणि काही मी फॉलो नाही करत. जेव्हा जाग येईल त्यावेळी उठते, पण शक्यतो 9च्या आधी उठावं लागतं, कारण 9 वाजता ललिता जी आहे ती झाडाला पुसायला येते. सो त्याच्या आधी मी उठते. मूड असतो अजून झोपण्याचा, पण ठीक आहे, काही करू नाही शकत. आणि जेव्हा मी सकाळी लवकर उठते 6:30-7 वाजता, त्यावेळी बघा बाहेर किती सुंदर वातावरण असतं. आणि आता उन्हाळा आहे तर थोडं 9 वाजले 10 वाजलेच की उन्हाचं म्हणजे ताव जो आहे तो जाणवायला लागतो. त्यामुळे ना असं इतकं आल्हाददायक असं वाटत नाही, पण संध्याकाळच्या वेळेला आता छान वाटतं एकदम. झाडं जी आहेत, मनी प्लांट्स इंडोर जे आहेत ते सगळे बाहेर आणून ठेवले होते मी काल रात्रीच. त्यांना पाणी वगैरे घालून बाहेर ठेवलं. आता दुपारच्या वेळेला म्हणजे 2 वाजता वगैरे त्यांना मग मी आत घेईन, कारण 3 नंतर प्रचंड ऊन येतं. प्लस त्या ज्या काचा आहेत त्यातून तर म्हणजे इतकं तापतं ना, सगळी पूर्ण बाल्कनी तापते त्या काचांमुळं मे बी असेल. त्यामुळं मग 2पर्यंतच झाडं जी आहेत ते मी तिथे ठेवते. आणि आता मी हा विचार करायला लागले की ती जी साईडची म्हणजे आउटडोअर पण जी झाडं आहेत त्यांची पण जागा इकडे शिफ्ट करावी, म्हणजे 3 नंतर जे येणारं ऊन आहे ते त्यांना असं जास्त लागणार नाही. पाणी वगैरे प्यायले, त्यानंतर आले किचनमध्ये. आणि रात्री मी डिशवॉशर लावलेलं असतं, डिशवॉशरची जागा मला अशी बदलून ठेवावी लागते. तर आता सगळीच भांडी जी आहेत ती सध्या मी लावणार नाही, आता फक्त पहिल्यांदा चहा करून घेते. आणि डाएट असू दे काय असू दे, चहा काय बंद व्हायचं नाव घेत नाही. हां, मी फक्त चहामध्ये ना 1 चमचा साखर घालते, जास्त नाही घालत. ते पण छोटा असतो ना तो चहा पूड आणि साखरेचा, तो 1 चमचा घालते, जास्त काही नाही घालत. पण चहा काही बंद करण्याचं माझ्याकडून होत नाही आहे. ओके, आणखी एक गोष्ट, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you की माझे टाचा ज्या दुखतात त्याच्यावर तुम्ही खूप सगळ्यांनी उपाय सांगितले. पण बऱ्याच जणांनी मला हे सांगितलं की तू ते डॉक्टर ऑर्थोचं जे चप्पल मिळतात ते यूज कर, घरात पण बाहेर पण. सध्या मी फक्त घरासाठी ऑर्डर करेन आणि मग त्याचा जर मला चांगला उपयोग झाला तर मग बाहेर पण तेच यूज करेन. बाकी पण सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, गरम पाण्यात पाय ठेव, हे कर, AC बंद कर, तर त्या पण गोष्टी जशा जमतील तशा मी करेन. ACचं तर म्हणजे कंटिन्युअस दुपारभर आणि रात्रभर ACचा यूज असतो, तर ते थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करेन. ओके, तर त्यानंतर ना मी आता माझा हेअर स्पा जो आहे तो करणार आहे. मी बऱ्याचदा पार्लरमध्येच करते, पण हे पॅकेट जे आहे बी ब्लंटचं ते मी मागवलं होतं ऑलमोस्ट 3-4 महिन्यांपूर्वी. तर हे काहीतरी 500 रुपयामध्ये ना मला 2 मिळाले होते.
तर याच्या आधी मी एकदा केलं होतं आणि हे सेकंड टाईम आता मी करते. तर हे खूप इझी आहे. बी ब्लंटचं तुम्ही सर्च करा कुठल्याही साईटवर, तिकडून तुम्हाला मिळेल ते. तर हे असं क्रीम असतं, ते पूर्ण आपल्या ज्या केसांना लावून घ्यायचं. तर माझे केस छोटे आहेत तर मला हे खूप जास्त प्रमाणात लागलं जातं, म्हणजे जेवढं लावायला नाही पाहिजे तेवढंसुद्धा मी लावते. सगळंच म्हणजे संपवून टाकायचं, नाही तर ते वेस्ट जाणार. अकिराला काय मी हे सगळं यूज करत नाही, त्यामुळं मग मी माझ्या केसांना एक्स्ट्रा ते लावते. तुमचे जर केस मोठे वगैरे असतील तर ते हे आरामात लाँग लेंथला पण पुरतं. तर ते लावून घ्यायचं सगळीकडे आणि त्याच्यानंतर ना माझं हेअरफॉल होतं आहे, खूप हेअरफॉल व्हायला लागलं हल्ली, ते सीझन वाईज मला वाटतं चेंज होतं. त्याच्यानंतर ना एक हिटिंग पॅडने हिटिंग कॅप मिळते, तर ती हिटिंग कॅप हे फक्त लावून घ्यायचं, तर मसाज वगैरे काही नाही करायचा. आणि हिटिंग कॅप जी असते ती घालायची डोक्यावर आपल्या, त्याच्यासोबतच ती मिळते. ॲक्च्युली याचा ना रियूज पण करू शकतो आपण, ही जी कॅप आहे त्याची रियूज पण करू शकतो. पण मिळतात दोन एक म्हणजे एका पॅकेटसोबत दोन येतं, तर 500 रुपयामध्ये दोन असे येतात. तर दोन हिटिंग पॅड, मी काय हिटिंग पॅड बोलते सारखी, दोन कॅप आणि दोन ते क्रीमचे पॅकेट येतात. तर आपण ते यूज करू शकतो. आणि जसं आपण ते घालतो ना डोक्यामध्ये तसं ते एकदम गरम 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 व्हायला लागतं, म्हणजे आपल्याला सोसेल इतकंच गरम व्हायला लागतं. आणि ती कॅप डोक्यावर घालून मग त्याचा छान एकदम मसाज करायचा असतो. तो मसाज करून झाला की 5-7 मिनटं ठेवून द्यायचं असंच. आणि त्यानंतर नॉर्मल पाणी असतं, कोमट पाणी वगैरे, त्यांनी फक्त केस धुवायचे. लगेच शॅम्पू करायचा नाही, कारण शॅम्पू जितक्या उशिरा करता येईल तेवढा करायचा, कारण जितक्या वेळ ते क्रीम राहील ना तसं तुमच्या केसांवर, तर तितका त्याचा छान इफेक्ट होतो. त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि आले किचनमध्ये. आता अभिषेकसाठी ब्रेकफास्ट बनवते, तर मी कंजी बनवते. तर हे जे आहे, हा राईस जो आहे तो मी फर्मेंट करायला ठेवला होता. फर्मेंट करायला म्हणजे रात्री फक्त त्या भातामध्ये पाणी घालायचं, भात पूर्ण बुडला जाईल इतकं, आणि ठेवून द्यायचं. सकाळी उठल्यानंतर त्याच्यामध्ये दही आणि मग कांदा, मिरची आणि कोथिंबीर घालायची. ही जी रेसिपी आहे, जरी रात्रीचा भात असेल तरी खूप हेल्दी आहे, न्यूट्रिशियस आहे.
म्हणून तर जेवढा पोटात येतोच म्हणतोस पाहिजे तसं उडवते उडवायची इच्छा होती.
तुम्ही कंजीबद्दल सर्च करू शकता. खूप म्हणजे खूप चांगलं आहे, म्हणजे आजारी माणसाला देण्यासारखं, असं नाही की रात्रीचा भात वगैरे, तर देऊ शकता तुम्ही.
थांब ना, करू दे मला, थांब जरा.
त्यानंतर या सगळ्या गोष्टी त्यामध्ये घातल्या, मीठ घालायचं चवीनुसार आणि छान एकदम ते मिक्स करून घ्यायचं.
अभिषेक मी करतेय ना.
चांगलं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्याला फोडणी द्यायची आपल्याला.
आणि आपला ब्रेकफास्ट जो आहे, आपली कंजी जी आहे ती रेडी आहे. साऊथ इंडियन डिश आहे ही, खूप मस्त लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि पटकन म्हणजे 5-7 मिनिटात होणारा हा ब्रेकफास्ट आहे. त्यानंतर काल आम्ही ज्या एक्झिबिशनमध्ये गेलो होतो तिकडे अकिरासाठी एक गॅस मिळाला. तर खूप दिवसापासून आम्ही हे शोधत होतो की ज्याच्यामध्ये खालच्या बाजूला ना दिवा ठेवतात आणि वरती मग ते गॅसवर आपण जे काही ठेवतो, काय बोलतात, पातेलं, टोप जे काय छोटंसं, ते सगळं त्यावर आपण ठेवू शकतो. तर हे यूट्यूबवर तिने बघितलं होतं आणि इतके दिवसापासून त्याचं चाललं होतं, ते लकीली तिथे आम्हाला मिळालं. तर मग आज मॅडमनी सांगितलं की चहा बनवायचा आहे. मग त्यामध्ये पाणी घातलं, तिला सांगितलं आता हे चहापूड पण तूच, म्हणजे तिला दिली जेवढी घालायची आहे तेवढी, साखर पण दिली आणि बसलो मग आम्ही हे सगळं बघत. आता यानंतरचं मी तुम्हाला ठरवलं होतं की प्रॉपर चहा वगैरे झाला की मग मी तुम्हाला दाखवेन आणि मग ते तुमच्यासोबत शेअर करेन किती छान एवढ्याशा ह्याच्यावर चहा झाला आहे वगैरे. पण ते तसं काही झालं नाही, कारण एवढ्याशा त्या दिव्यानी काय त्या चहाला उकळी फुटेना आणि खूप जास्त त्रास झाला ॲक्च्युली. मी हे पण घातलं त्यामध्ये नंतर जाऊन, काय बोलतात त्याला, कापूर, पण तरी पण ना ते काही शेवटपर्यंत झालंच नाही. कापूर टाकल्यानंतर तिचं जे भांडं होतं ते झालं पूर्ण काळं काळं. ती म्हणायला लागली काळं कसं झालं, काळं कसं झालं. आणि युधवीर पण आला आता बघायला, वाकून वाकून बघतोय की नेमका यांचा काय प्रकार चालू आहे. तर काळा धूर वगैरे यायला लागला, पण तो काही चहा झाला नाही. ऑलमोस्ट तास, अर्धा तास, तासभर तरी हे सगळे प्रकार जे होते ते चालले. आणि मग चहा जो होता तो आम्ही मस्त थोडंसं एकदम गॅस कमी ठेवून त्यावरती उकळला आणि मग अकिरा युधवीरला एक एक चमचा <laughs> प्यायला दिला. फायनली जे चहा पिण्याचं जे होतं ते सक्सेसफुल झालं, पण तिच्या गॅसवर काही झालं नाही.
जयपूर में बाय.
त्यानंतर अकिराने डान्स करून दाखवला. अकिरा हे सगळे यूट्यूबला बघून स्वतःचं स्वतः शिकते. तिला काही डान्स वगैरे मी कुठल्या क्लासला वगैरे घातलं नाही, कधी घालणार पण नाही आहे, कारण ती स्पोर्ट्समध्ये आहे, तिला स्पोर्ट्सची आवड आहे. आणि दीदीचा डान्स बघून युधवीर शिकतो. आता पण बघा तिचा बघून लागलाय तिच्यासोबत <laughs> नाचायला. त्यानंतर मग बराच वेळ हे बघून झालं, खूप वेगवेगळ्या गाण्यांवर डान्स बघून झाला आणि आता बास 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 म्हणून सांगितलं. आणि त्यानंतर ते दोघं पप्पांसोबत गेले बाहेर. आणि बाहेर गेले होते, जरी कारनं गेलं तरी खूप ऊन असतं, म्हणून मग म्हटलं लिंबू सरबत करून घेऊया. आणि तो लिंबू पिळताना गेला माझ्या डोळ्यामध्ये त्याचा रस जो होता तो, आणि एवढी आग आग झाली ना, खूप त्रास झाला मला लिंबूचा रस डोळ्यात गेल्यानंतर. मग बराच वेळ, आता मी लगेचच हे एडिट केल्यामुळे तुम्हाला दिसतंय, पण जवळजवळ 10-15 मिनटं माझी त्यामध्ये गेली. पाणी मारलं, काय काय केलं. त्यानंतर मग लिंबू सरबत बनवून ठेवलं यांच्यासाठी.
मी पण थोडंसं पिऊन घेते सोबतच, कारण कसं होतं माहिती आहे, बाहेरून आलं की असं काहीतरी थंड वगैरे प्यायला बरं वाटतं. तर ताक मुलं पित नाहीत, त्यांना काही ताक वगैरे याची आवड नसते. थम्सअप आणि ह्या सगळ्या गोष्टी मी नाही आणत, हार्डली महिन्यातून एखादा ग्लास त्यांना दिला तर दिला, ते पण थोडंसं थम्सअप आणि भरपूर सारं पाणी असं मिक्स करून मी देते. म्हणून मग लिंबू सरबत वगैरे दिलं त्यांना करून.
माझ्या डोळ्यामध्ये लिंबू गेला ना खूप जास्त, मला अजून पण असं शांत असं नाही वाटत आहे, डोळ्याला चरचर चरचर असं विचित्र एक फिलिंग आहे काहीतरी. तर मी आता इथे तुमच्यासमोर बोलण्यासाठी आली आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे काल मला एका आपले सबस्क्रायबर्स आहेत त्या, तर तिने ना मला काल मेसेज केला होता व्हॉट्सअपला आणि तिने मला सांगितलं की खास आवर्जून तू हे ब्लॉगमध्ये बोल. तर तिला गाडी येते फोर व्हीलर, तिने गाडी चालवायला पण शिकली आहे, पण तिचं धाडस होत नाही चालवण्याचं. तर पहिली गोष्ट तर ही आहे ना की तुला तर येते हां, आता मी बाकीच्या सगळ्यांबद्दलच बोलते. जर तुम्हाला गाडी चालवायला येत नसेल कार, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काम करा, दिवसातून 1 तास काढा, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन शिका. एक महिन्याचं असतं फक्त, एक महिन्यामध्ये लायसन्ससहित ते तुम्हाला देतात. जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी पण शिकून ठेवा, म्हणजे भविष्यात तुम्हाला कधीही उपयोगाला येऊ शकतं. आणि ज्यांच्याकडे आहे त्यांनी तर शिकायलाच पाहिजे. बरेच जण आता चालवतात नो डाऊट, बट तरी पण मी एक जे नाहीत चालवत त्यांच्यासाठी. आता तुम्हाला माहिती आहे की मध्ये अभिषेकला अचानक त्रास सुरू झाला. सकाळी 6:30 वाजता मला समजलं की याला असा असा त्रास होतोय. त्यानंतर काही घरगुती उपाय करून 8:30 वाजता 2 तासांनी आम्हाला बाहेर पडायचं होतं. तर ती अशी इतकी पॅनिक सिच्युएशन होती ना की त्यावेळी मला काही सुचतच नव्हतं की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आता जर त्यावेळेला मला कार चालवायला येत नसती तर सगळ्यात डिफिकल्ट हे झालं असतं की मी अभिषेकला नेणार कशी, हा पहिला प्रश्न पडला असता. मी त्याला बाईकवरून नाही नेऊ शकत 2 मुलांसहित. असं पण नाही की मी मुलांना कोणाजवळ ठेवून जाईल, कारण मी घरात माझ्या कोणी नसल्यामुळे मी शेजारी पाजारी तर मुलांना नाही ठेवणार काही झालं तरी. याचं पण काहीतरी एक आहे याच्या मागचे रिझन, किंवा याच्या मागं एक स्टोरी आहे जी मी वाचली आहे, न्यूज आहे जी मला माहिती आहे, ती मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन आठवणीने की एक्झॅक्टली काय. तर मी ठेवणार नाही, मग ओला बुक करा आणि ते सगळ्या गोष्टी एवढ्या पॅनिक सिच्युएशनमध्ये ना खूप डिफिकल्ट जातं. एकटं आपण असतो त्यावेळेला, तुमची सासू आहे सासरे आहे, कोणी ना कोणी तुमच्यासोबत आहे तर एक वेळ ठीक आहे, पण एकटीला खूप डिफिकल्ट जातं. आता त्यावेळेला जर मला माझी कार येत नसती तर किती अवघड झालं असतं बघा. म्हणजे मला काय मी केलं असतं मला तेच नाही समजत. आता मी काय केलं, 8:30 वाजता जेव्हा ठरवलं की नाही आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे, मी डॉक्टरांना फोन केला, खाली गेले, कार काढली, अभिषेकला गाडीत बसवलं, मुलं गाडीत बसली आरामात आणि त्यानंतर आम्ही गेलो. डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये गेल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे नाही इथे या. तिथून पण आम्ही 2 मिनिटात 5 मिनिटात त्या डेस्टिनेशनवर पोहोचलो. पण जर नसतंच तर खूप डिफिकल्ट झालं असतं. आता कसं आहे माहिती आहे का की नाहीच येत किंवा तर मग आम्ही काय करू, किंवा आमच्याकडे गाडीच नाही तर एक वेळ ठीक आहे, पण नाही येत मग आम्ही काय करू, मग आम्ही दुसरे ऑप्शन बघतो, तर नको. ज्या गोष्टी अवेलेबल आहेत तुमच्याकडे त्या तुम्ही स्वतः चालवणं खूप गरजेचं आहे. जसं की तुमच्याकडे ओव्हन असेल तर तो ओव्हन तुमच्या घरातल्या प्रत्येकाला त्याचे फंक्शन्स माहिती पाहिजेत. ओव्हन जाऊ दे, वॉशिंग मशीन हल्ली सगळ्याकडे असतं, तर ते वॉशिंग मशीनचे फंक्शन सगळ्यांना माहिती पाहिजेत की तुम्ही समजा गावी गेला तर तुमचा नवरा तुम्हाला फोन करून विचारला नाही पाहिजे की हे कसं असतं. आणि माझ्या बाबतीत हे झालं, अभिषेकनी मला फोन करून विचारलं की मशीन कसं लावायचं. अरे मला एवढा मोठा म्हणजे प्रश्न पडला की का नाही वॉशिंग मशीनसारखी क्षुल्लक गोष्ट का नाही तुम्हाला लावता येऊ शकत, तुम्ही कपडे का नाही धुवू शकत तुमच्या घरी जर तुमची बायको नसेल तर. तसंच सेम जर तुमच्याकडे गाडी अवेलेबल आहे, कार अवेलेबल आहे, तर तुम्ही का नाही शिकत आहे? स्वतःसाठी शिका, उठा, बाहेर पडा. सुरुवातीला खूप भीती वाटेल. आणि मी तिला पण, प्राजक्ता म्हणून तिचं नाव आहे, तर तिला पण मी काल हेच सांगितलं की तू हे नको समजू की बाबा मी धडकेन आणि मला लागेल. फार फार काय होणार आहे, धडकणाऱ्या गाडीवर स्क्रॅच येणार आहेत, पण आपल्याला बिलकुल लागणार नाही. कारण ज्या हिशोबाने आपण गाडी चालवतो, म्हणजे सगळ्या लेडीज खूप स्लो चालवतात, किती कशाला जाऊन आपण धडकलो ना तरी आपल्याला लागणार नाही आहे. फार फार तर कारला तुमच्या स्क्रॅचेस येणार आहेत, त्यामुळे लागण्याचा तर प्रश्न संपला. आणि जायचं म्हणजे घेऊन जायचं. मी पण म्हणजे मला बोलायला हे सोपं आहे आत्ता, कारण मी आता चालवायला सुरू केली. मी रेग्युलर अशी कार चालवायची नाही. गेल्या वर्षी काय झालं माहिती आहे, खूप पाऊस, अभिषेक घरामध्ये नाही आणि मुलं गेलेले स्कूलला. आता मुलं स्कूलला गेले नसते म्हणजे मला त्यांना आणायचं नसतं आणि सोडायचं असतं, तर मी एवढ्या पावसात त्यांना सोडलंच नसतं. पण सोडताना नॉर्मल पाऊस होता, म्हणजे मी बाईकवरून रेनकोट घालून वगैरे जाऊ शकत होते. पण आणायच्या वेळेला इतका पाऊस होता ना की म्हणजे अक्षरशः पाऊल ठेवलं तर ते पाऊल पूर्ण भिजलं जाईल एवढं रोडवर पाणी होतं. मुंबईचा पाऊस तुम्हाला माहिती आहे. तर त्यावेळी मला गाडी येत होती पण काढायची भीती वाटत होती, कारण मी अशी एकटी अशी चालवायची नाही तेव्हा. पण तेव्हा माझ्याकडे ऑप्शन नव्हता. स्कूल तर माझ्यासाठी ते थांबवून घेणार नाहीत. मला अकिराला एका स्कूलमधून घ्यायचं होतं, वीरूला एका स्कूलमधून घ्यायचं होतं आणि मग घरी यायचं होतं. तर तेवढ्या पावसामध्ये इतका पाऊस होता की समोरचं वायपरनी सुद्धा काही म्हणजे पाणी जाऊन पण काही दिसत नव्हतं. अशा ह्याच्यात मी अकिराच्या स्कूलमध्ये गेले, तिला घेतलं, युधवीरला घेतलं, घरी आले आणि त्यानंतर मला एक कॉन्फिडन्स आला. त्यानंतर पूर्ण पावसाळा मी त्यांना कारनी सोडलं, कारनी आणलं आणि त्याचा फायदा मला आत्ता अभिषेक आजारी पडल्यानंतर झाला. सो हे खूप बेसिक गोष्टी आहेत ह्या. स्वतः तुम्ही करायला शिका, उठा, बाहेर पडा, गाडी शिका, खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ह्या गोष्टी आल्या तर सगळं काही आहे असं मला वाटतंय. बाकी जेवण बनवणं, ही रेसिपी दाखव, आम्ही ते बनवतो, बिर्याणी बनवतो, छोले बनवतो, ह्या तर गोष्टी होतच राहतील. पण रिअल लाईफमध्ये तुम्हाला कशाची जास्त गरज आहे? आज तुम्ही बिर्याणी नाही बनवली म्हणून तुम्हाला काही नुकसान नाही होणार आहे, पण माझ्यासारखी काही देव न करो सिच्युएशन आली आणि तुम्हाला तुमच्या नवऱ्याला किंवा एखाद्या व्यक्तीला हॉस्पिटलपर्यंत पोचवायचं असेल तर तुम्हाला ती गाडी येणं खूप गरजेचं आहे. सो हे मला तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं आणि हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.